नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम हवामान विभागातून हवामान विभागाचे जे मान्सूनचे अपडेट पाहिले आपण, तर मान्सून आजही राज्यात पुढे सरकलेला नाही आहे आणि पुढील 4-5 दिवसामध्ये मान्सून थोडा पुढे सरकल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बऱ्यापैकी आपला असाही अंदाज आहे की हा जो काय आठवडा असेल हा आपल्याला थोडाफार कमी पावसाचा, तोही झाला तर स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊन पावसाचा पाहायला मिळणार आहे. पुढील 2 आठवड्याचा सविस्तर अंदाज आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या. सध्या जर आपण पाहिलं की पावसाचे ढग उत्तर मध्य महाराष्ट्राचे भाग आहेत, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये, त्यानंतर पश्चिम विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला मिळतात. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सध्या विशेष पावसाचे मोठे ढग नाहीत, पण दुपारी थोड्याफार प्रमाणात या ठिकाणीही स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन पाऊस बरसलेला आहे. कोकणातही ढगाळलेलं वातावरण आपल्याला बऱ्यापैकी भागांमध्ये पाहायला मिळतंय आणि काही भागांमध्ये हलका पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी राहील. म्हणजे रात्री जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर आपण पावसाचा ढग पाहिलं तर या ठिकाणी धुळे च्या आसपासचे जे भाग आहेत, हे जे काही सर्वात प्रथम ढगांच्या वाटचालीची जर आपण पाहिली ढगांची वाटचाल, तर अशा प्रकारे उत्तरेकडून दक्षिण पूर्वेकडे हे जे ढग आहेत उत्तर महाराष्ट्र किंवा छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपासचे असे दक्षिण पूर्वेकडे सरकतील. त्यानंतर बीडच्या आसपासचे पश्चिमेकडून थोडेफार पूर्वेकडे, सोलापूर, धाराशिवचे पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग सरकण्याची शक्यता राहील. तसेच जे काही यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाण्याच्या आसपासचे भाग आहेत, बुलढाण्याच्या पश्चिम भागात उत्तरेकडून दक्षिण आणि पूर्व भागात दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा प्रकारे ढग आपल्याला जाताना पाहायला मिळतील. आणि यावरूनच जर आपण आज रात्रीचा तालुका आणि हे अंदाज पाहिला तर धुळे, मालेगाव, नांदगाव, चाळीसगाव, कन्नड, फुलंब्री, खुलताबाद तसेच या ठिकाणी जालना, बदनापूर याच्या आसपास पावसाची शक्यता राहील. तसेच मंठाच्या आसपासही बऱ्यापैकी आज रात्री पावसाची शक्यता राहील. गेवराई, माजलगाव, वडवणी तसेच परळी, धारूर, अंबाजोगाई या ठिकाणीसुद्धा आज रात्री पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच इकडे आष्टी, शिरूर, कासाच्या आसपासही रात्री पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेवगावचे दक्षिणेकडील भाग, पाथर्डीच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी इकडे नगर पारनेरकडे किंवा उत्तरेकडील भाग असेल नगर पारनेरचे हलकेसे थेंबाचे ढग आहेत, विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत.
आणि या व्यतिरिक्त जर पाहिलं तर इकडे माढा असेल, त्याचबरोबर करमाळ्याच्या आसपास किंवा बार्शीच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलकासा पाऊस पाहायला मिळेल किंवा थोड्या वेळासाठी जोरदार सरी राहतील. भूमवाशीच्या आसपाससुद्धा थोड्या वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर उमरगाच्या आसपासही पावसाची शक्यता राहील. लातूरमध्ये रेणापूरच्या आसपास, त्याचबरोबर या ठिकाणी चाकूरच्या आसपासचा जो भाग असेल या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त परभणीच्याही भागांमध्ये गंगाखेड, पालम, पाथरी, सेलू या भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्री राहील. नांदेडमध्येही बऱ्यापैकी ठिकाणी रात्री उशिरा किंवा पहाटेच्या दरम्यान मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला, त्याचबरोबर मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. भातकुलीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त नेर, त्याचबरोबर त्याच्या आसपास जो भाग आहे उत्तरेकडील बाभुळगावच्या आसपास या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आडणी, त्यानंतर महागावच्या आसपासही थोडाफार पाऊस राहील. राळेगावच्या आसपाससुद्धा रात्री पावसाची शक्यता राहील. शेजारचा हिंगणघाट, देवळी, समुद्रपूर, वर्धा या ठिकाणीसुद्धा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. तसेच सेलूमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. अमरावतीच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये रात्री उशिरा हलकासा पाऊस किंवा हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. नागपूरमध्ये जर पाहिलं तर नागपूरच्या आसपास किंवा इकडे सावनेर, नरखेड, काटोलच्या आसपास आपल्याला पावसाची शक्यता पाहायला थोड्याफार प्रमाणात मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या या ठिकाणी बल्लारपूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. हे जे काय आपण तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही या जिल्ह्यांचे काय भाग असतील त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. जसं की या ठिकाणी उत्तरेकडे राहील सांगायचं राहिलं शहादा तालुक्यामध्ये पावसाची शक्यता राहील किंवा मग रावेर, चोपडा हे जे काही सीमावर्ती भाग असतील या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. पाचोऱ्याच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. कोकणात तर पाऊस होणारच आहे, सांगितलेलंच आहे. आणि यानंतर उद्याचा अंदाज जर आपण पाहिला तर उद्या पहाटे किंवा सकाळच्या काही वेळासाठी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी राहतील. कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. त्याचनंतर नाशिकच्याही घाटाकडील भागांमध्ये कुठेतरी हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यासोबतच या ठिकाणी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे उत्तर पूर्वेकडील भाग, धाराशिव, बीड, जालना या भागांमध्ये विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि राहिलेल्या राज्यातील भागांमध्ये स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती झाली तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर त्यात धुळे, नंदुरबार, नाशिकच्या पूर्वेकडील भागांमध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळेल. आणि राहिलेला भाग आहे नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरचे काही राहील भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाऊस होईल. त्याचबरोबर विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडासा गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यात त्यात गडचिरोलीच्या आसपास पावसाची शक्यता थोडी जास्त आहे. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडकडे सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. हा झाला आपला अंदाज. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या कोकणातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्याचनंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पण या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला नाही. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलकासा पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि या जिल्ह्यांना सुद्धा धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. सकाळचा जो पुढील 2 आठवड्याचा अंदाज दिलेला आहे तो पाहायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.